डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पाच दिवसीय महोत्सवाचा जल्लोष आजपासून सुरू झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आजपासून ते पंधरा मार्च दरम्यान एकोणीसव्या राज्यस्तरीय इंद्रधनुष्य युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवात चौदा विद्यापीठांचे आठशे पंच्याहत्तर युवा कलावंत सहभागी झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून वाय कॉर्नरपर्यंत मिरवणूक काढून या उत्सवाची सुरुवात झाली. या शोभायात्रेसाठी महाराष्ट्राची संस्कृती आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यांचे तीनशे पन्नास वर्षे स्वातंत्र्यांच्या अमृत महोत्सव आणि अन्य पाच संकल्पना सादर करण्यात आल्या. या उत्सवामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठाच्या नावानुरूप आणि या त्या जिल्ह्याच्या संस्कृतीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या वेशभूषेत सादरीकरण केले. या महोत्सवाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध जिल्ह्यातून विद्यार्थी सहभागी झाले होते.
अ, आम्ही संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीचे आहोत आणि सध्या आम्ही इंग्रजांचा रोल प्ले करत आहे. याच्यामध्ये एक थीम घेऊन आले वेगळी, आता थोड्या वेळात तुम्हाला बघायला मिळेलच तिथे गेल्यावर. अ, आणि आम्ही वेगवेगळं पात्र सादर एक अ, आपल्या भारताची जे आहे आझादीचा जे आपण सांगतोय वेगवेगळं ते एकत्र दाखवण्याचं ज्यांचं आहे, अ, सगळ्यांचं ज्यांचं योगदान आहे ते एकत्र दाखवण्याचा प्रयत्न आम्ही यामध्ये करणार आहे थोडक्यामध्ये. अ, माझं नाव ओमप्रकाश अनंतकुमार गवई आहे.